Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. पाचोरा तालुक्यातील पोलिसांची धडक कारवाई. विनापरवाना अवैधरित्या तलवारी विक्री करण्याच्या प्रयत्नात असलेला इसम अखेर पोलिसांच्या जाळ्यात. काल रात्री उशिरा पाचोरा पोलीस ठाण्याचे निरीक्षक राहुल कुमार पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. सोहेल शेख तय्यूब शेख वयवर्ष चोवीस वर्ष राहणार बाहेरपुरा पाचोरा हा तरुण विक्रीसाठी तलवारी आणत असल्याची खात्री झाल्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने कबुली दिल्यानंतर त्याच्या लपवलेल्या ठिकाणाहून तब्बल चोपन्न हजार रुपये किमतीच्या अठरा तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. यातील काही तलवारींची विक्रीही झाल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी पाचोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून भारतीय शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ कलम चार पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम सदतीस एक, सदतीस तीन, एकशे पस्तीस अन्वये कारवाई सुरू आहे. पोलीस जिल्हा अधीक्षक कार्यालय येथे या घटनेबाबतची माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली असून या कारवाईत पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार, उपनिरीक्षक कृष्णा घायाळ, कैलास ठाकूर, पोलीस कर्मचारी संदीप राजपूत, जितेंद्र पाटील आणि हरीश परदेशी यांचा सहभाग आहे. पुढील तपास पाचोरा पोलीस करत आहेत.
प्रमाणावर तलवारी ज्या आहेत त्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. नेमकी काय कारवाई केलेली आहे, नेमकी कुठे कशासाठी या तलवारी कोणत्या ठिकाणून या ठिकाणी आणण्यात आलेल्या आहेत?
पाचोरा पोलीस स्टेशनचं प्रभारी अधिकाऱ्याने त्यांच्या स्टाफला एक गोपनीय माहिती प्राप्त झालं होतं. गोपनीय माहिती आधारित एक माणसं सोहेल शेख तय्यूब शेख वय चोवीस वर्ष, हा राहणारा देखील पाचोराचा आहे. ह्या माणसाला ताब्यात घेतलं. ह्या माणसाकडनं अठरा तलवार जप्त करण्यात आलेला आहे. अजून अधिक माहिती घेतलं असता ही जे तलवार आहे त्यांनी संभाजीनगर जिल्ह्यामधून एका माणसाकडनं विकत आणलेलं आहे अशा माहिती प्राप्त झाला. अजूनही काही लोकांना इथं जळगाव जिल्ह्यामध्ये विक विकलेलं आहे अशी माहिती प्राप्त झाला. मग त्याच्यानुसार म्हणजे ज्यांना विकले होत्या त्या माणसाला देखील आम्ही त्या माणसाकडनं दोन परत आम्ही जप्त केलं. एकूण वीस तलवार आम्ही जप्त केलेला आहे. आणि नेमका ही कुठून आणलेली आहे, अजून कोण कोणाला विकला या विषयावर आमचा तपास चालू आहे.
किती जणांविरुद्ध नेमका गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली?
हा, पाचोरा पोलीस स्टेशनला यांच्या विरुद्ध आर्म्स ऍक्ट अनुसार गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांना अटक करण्यात आलं आणि आता पोलीस कस्टडी घेतलेली आहे.
कशासाठी आणलं होतं काही प्राथमिक अंदाज?
त्यांनी इकडं लोकली काही लोकांना गोपनीय पद्धतीनं संपर्क करायचा आहे, त्यांना तलवार हवा म्हणून, आणि काही अशा प्रवृत्तीच्या लोकांना संपर्क करून त्यांना विकण्यासाठी त्यांनी आणलेलं आहे.
या बातमी तिथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.